सोशल मीडियावर सातत्याने कोणत्या ना कोणत्या कारणाने गाजत असलेली तसेच संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असलेली आघाडीची नृत्यांगना गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात नेहमीच काही ना काही गोंधळ किंवा वैशिष्ट्यपूर्ण घटना घडत असतात. पुणे जिल्ह्यातील Junnar तालुक्यातील निमदरी गावाजवळील पिराचीवाडी येथील वेताळेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त गौतमी पाटीलच्या डीजे शोचे उत्साहात आणि भव्य प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी गौतमीच्या कार्यक्रमात गोंधळ होऊ नये म्हणून येथील आदिवासी महिला भगिनींसह काही महिलांनी सुरक्षिततेची जबाबदारी म्हणून हातात काठ्या व दांडकी घेऊन चोख बंदोबस्त ठेवला होता. याशिवाय गौतमी पाटीलचे वैयक्तिक काही सुरक्षा रक्षक तर खासगी कंपनीचे सुमारे 25 बाउन्सर म्हणजेच सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले होते. याशिवाय Junnar पोलीस स्टेशनचा स्टाफ देखील बंदोबस्तासाठी तैनात होता. एवढेच नव्हे तर स्टेजच्या समोरच तरुणांची नेहमी मोठी गर्दी होते म्हणून तेथे महिला रसिकांना बसवण्यात आले होते. त्यामुळेच कोणताही अनुचित प्रकार न घडता किंवा गोंधळ गडबड न होता Junnar तालुक्यात गौतमीचा कार्यक्रम शांततेत पार पडला. यापूर्वी ओतूर येथे पहिल्यांदाच झालेल्या फापाळे शिवार येथे एका लग्नाच्या वरातीच्या कार्यक्रमात गौतमीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यावेळी रसिक प्रेक्षकांनी कार्यक्रमाच्या शेजारी असलेल्या शेतामध्ये पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केले होते. त्यांना शेतमालकाच्या दगडांचा मार त्यावेळी देखील सहन करावा लागला होता. एवढेच नव्हे तर येथे झाडावर बसलेल्या रसिक प्रेक्षकांना खाली उतरण्यासाठी गौतमीला विनवणी करावी लागली होती. मात्र पिराचीवाडी येथील वेताळेश्वर यात्रेत सुमारे 50,000 पेक्षा जास्त रसिक प्रेक्षक असताना देखील गौतमीचा कार्यक्रम शांततेत पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन मातोश्री उद्योग समूहाचे प्रमुख सत्यवान बाळसराफ यांनी केले. याप्रसंगी येनेरे गावचे सरपंच अमोल भुजबळ, देवराम लांडे, वैभव कोरडे, वैशाली ढमढेरे, संजय वराडी, निलेश बाळसराफ, किरण वाजगे, अरुण मोरे, ॲडव्होकेट सचिन चव्हाण, Junnar पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार, उपनिरीक्षक मोरडे तसेच हजारो रसिक प्रेक्षक उपस्थित होते. याच बातमीचा थेट आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.
आज या ठिकाणी Junnar तालुक्यात प्रथमतः एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दीचा उच्चांक झाला तो गौतमी पाटील यांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. प्रथमतः या ठिकाणी वेताळेश्वर महाराजांची आज यात्रा, या यात्रेच्या निमित्तानं मातोश्री उद्योग समूहाचे सर्वे सर्व आदरणीय सत्यवानदादा बाळसराफ यांनी हा आज गौतमी पाटील यांचा कार्यक्रम ठेवला आणि हा कार्यक्रम ठेवत असताना खरं तर मोठ्या प्रमाणात बंदोबस्ताची गरज होती, पण पोलीस दल यांनी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला सहकार्य केलं. पण पब्लिकपुढं एवढ्या मोठ्या जनसमुदायापुढं आम्हाला खरोखर आज खऱ्या अर्थानं जे संरक्षणाचं काम केलं त्या या ठिकाणी वेताळेश्वर महिला मंडळाचं मी या ठिकाणी कौतुक करतो. कारण आज पहिल्यांदा या रणरागिणी आज काठ्या घेऊन या ठिकाणी आज बंदोबस्तात होत्या, परंतु कुठेही या कार्यक्रमाला गालबोट लागलं नाही. अतिशय सुंदररित्या त्या महिलांनी या ठिकाणी नियोजन केलं. मी त्या महिलांचं या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
कारण ही यात्रा उत्साहात पार पडत असताना आज या ठिकाणी गौतमी पाटील यांचा कार्यक्रम म्हटला का त्या ठिकाणी हुल्लडबाजी ही होत असती, परंतु Junnar तालुक्यात होणारा हा पहिलाच कार्यक्रम असा असेल का त्या ठिकाणी कुठेही हुल्लडबाजी झाली नाही. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम पार पाडला तो या सर्व महिला मंडळ आणि या वेताळेश्वर मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांना या ठिकाणी धन्यवाद दिले पाहिजे. कारण तालुक्याला ही नक्कीच एक प्रकारची दिशा असणार आहे का एका बारीकशा वाडीमध्ये पिराची वाडी आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात 70 ते 80 हजार लोक आज या ठिकाणी आली होती आणि कुठेही कार्यक्रमाला गालबोट लागलं नाही आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला. या ठिकाणी सर्व महिला मंडळ असेल, वेताळेश्वर तरुण मंडळ असेल, मातोश्री उद्योग समूह असेल, सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.